येतोय का आवाज? माझा आवाज येतोय? आवाज येतोय का? बघा, <clears throat> तर सध्याची मी <clears throat> सध्याची परिस्थिती जी आहे, विद्यार्थ्यांची मनस्थिती ही जरी <clears throat> बघा वयवाढ ही मिळाली पाहिजे का? निश्चित मिळाली पाहिजे. यापूर्वी मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण मॅसेज टाकलेला आहे. मी म्हणत नाही की वयवाढ झाली पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं काही म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, आता आपण मॅसेजमध्ये बघतो की ऑन टाईम एक्झाम झाली पाहिजे. <clears throat> बरोबर आहे, तुमचं म्हणणं पण बरोबर आहे, त्यांचं म्हणणंही बरोबर आहे. म्हणजे टाईमवर परीक्षा झाली पाहिजे. पण जर आपल्यावरती वेळ आली, आपण जर काय एका दिवसांनी 4 दिवसांनी जर परीक्षा <clears throat> आपली जर आपल्याला परीक्षा देता येत नसेल तर आपलाही वाईट वाटणार आहे. असं नाही की त्यांचं त्यांनी एजबार झाल्यामुळं मग एवढ्या वर्ष काय केले पोरांनी, मग त्यांचं वय वाढलं तर मग देता येणार नाही. मग बघा, हे विद्यार्थ्यांची चूक या ठिकाणी नाही. 1 नोव्हेंबर 2025 अशी तारीख गृहीत धरण्यात आलेली आहे, जी की 1 जानेवारी 2025 गृहीत धरायला पाहिजे, बरोबर का? तर मग शासनाच्या किंवा कुठल्याही कारणामुळे असो, परीक्षेचं जे काही जाहिरात आहे ती 6 ते 7 महिने लांबलेली आहे आणि जाहिरात लांबल्यामुळं का रे नुकसान झालेलं आहे. आणि कोणालाही वाटतं की एवढ्या वर्षापासून मी जर एवढ्या वर्षापासून अभ्यास करत असेल, माझा हा बाबा शेवटचा चान्स आहे, मी जीव तोडून अभ्यास करतो, तर मला <clears throat> यावर्षी काय रे वय वाढून मिळालं पाहिजे. वय वाढून म्हणजे काय रे, हे वय वाढ म्हणण्यापेक्षा काय की जी संधी आहे ती मिळाली पाहिजे. फक्त संधी कोणामुळं नाकारली चालली की बाबा उशिरा जाहिरात आल्यामुळं नाकारल्या चाललेली आहे. पोरं असं म्हणत नाहीत की 31चं वय 34 करा, 34चं वय 38 करा, असं मागणी आहे का हो? निश्चित नाही. की जे तुमचं 31 वर्ष आहे, आणि असं नाही की ओपनच्या विद्यार्थ्याला जागा पण आलेल्या नाहीत, तसं बघलं तर STIला जागा नाहीत, ASOला पण जागा नाहीत, मग त्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? जर गटबची परीक्षा जी आहे, मग त्यामुळं विद्यार्थी साहजिक आहे की ज्यांना जागा जास्त आलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांना वाटतं की बरं चला परीक्षा ऑन टाईमला होऊन जावं, बरोबर. म्हणजे बघा, याच्यामध्ये <clears throat> प्रत्येकजण स्वार्थ बघण्यापेक्षा खरं काय आहे त्याच्या पाठीशी उभं राहणं हे कर्तव्य आहे, मला हे म्हणायचं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे, मॅक्झिमम विद्यार्थ्याची दररोज टेलिग्राम चॅनल असेल, वेगवेगळ्या याच्यावर करे परीक्षा <clears throat> होणं म्हणजे GR आला पाहिजे, वयवाढ होईल, म्हणजे जी काय असेल ते आपण कंटिन्युअसली ऐकत राहतोय. त्यामुळं मानवी मेंदू आहे शेवटी, आपण दररोज ते काय काढून बघतोय की मोबाईलवरचं आज होणार आहे, GR उद्या येणार आहे, आज येणार आहे, असं आपण ते ऐकत राहतो, बरोबर. आणि त्यामुळं अभ्यास खरंच कोणाची परीक्षा देण्याची मनस्थिती जवळपास विद्यार्थ्याची राहिलेली नाही. बरं ठीक आहे, परीक्षा मला म्हणायचं आहे GR आता अजून परीक्षा 4 तारखेला आहे, बरोबर ना. परीक्षा जर बघितलं तर 4 <clears throat> जानेवारी 2026ला परीक्षा आहे, बरोबर ना. बघा महत्त्वाचा मुद्दा काय, 4 जानेवारी 26ला परीक्षा आहे. आता परीक्षेचं सर्वात महत्त्वाचं GR आलं पाहिजे, GR <clears throat> जे काय मुख्यमंत्री साहेबांनी GR काढलाच पाहिजे, विद्यार्थ्याला न्याय दिलाच पाहिजे. आज सायंकाळपर्यंत GR काढला पाहिजे. मग उद्या परवा काढून मग काय त्याचं नुकसान होणार आहे, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की ज्या विद्यार्थी ज्याला कळेल की परीक्षा आता समजा उद्या 4 तारखेला आहे आणि जर 3 तारखेला कळालं की म्हणजे जे काय असेल की <clears throat> परीक्षा पोस्टपोन्ड होते, तर ते विद्यार्थी ते आता जर पुण्यामध्ये असेल ते गडचिरोलीला एक्झाम द्यायला जाईल, ते जाईल <clears throat> मुंबईला एक्झाम द्यायला जाईल, तो जाईल कुठं वर्ध्याला एक्झाम द्यायला जाईल, मग त्याचा जाण्याचा येण्याचा खर्च, त्याची जी आपदा ही सगळी थांबेल. करायचंच आहे तर मग आजच आलं पाहिजे होतं, खरं तर काल 1-2 दिवसाखालीच आली पाहिजे होती जे काय GR असेल तर तो जर लवकरात लवकर आलं. बघा <clears throat> ज्यांनी वयवाढ न करे वय आहे ते अभ्यास करतायत, अभ्यासिकेमध्ये ते तरी अभ्यास करतायत का हो? त्यांचीही सध्या मनस्थिती राहिलेली नाही.
रोज आपण बघतोय की आज काय आज GR येणार आहे, उद्या GR येणार आहे, यामुळं मानसिकता राहिलेली नाही अभ्यास करण्याची. मी म्हणतोय ते बी आपले, मी याच्यापूर्वी टाकले, ती आपली भाऊबंद आहेत, कोणावरही संकट येऊ नये. शेवटी ते आलेलं त्यांच्यावरलं संकटच आहे. आता <clears throat> पुण्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांची भेट झाली नाही असं पण आपण ABP माझावर <clears throat> विद्यार्थ्यांचा आक्रोश बघितलेला आहे, त्या ताई बोलत होत्या. मग मुख्यमंत्री साहेबांना दुसरे काही कामं असतील, निश्चित भेटले नसतील, तरी मला हे म्हणायचं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी GR काढला पाहिजे आणि GR देऊन विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे. आणि विद्यार्थ्याला न्याय दिला तर निश्चित <clears throat> काय बघा, मी विद्यार्थी असं म्हणत नाहीत की आम्हाला बाबा काय करा तुम्ही एवढं वय वाढवून द्या, तेवढं वय वाढवून द्या, 1 वर्ष वाढवून द्या, 2 वर्ष वाढवून द्या, 4 वर्ष वाढवून द्या. विद्यार्थी म्हणतायत की ही जी परीक्षा आहे, ही परीक्षेची जाहिरात जी आहे ती उशिरा आल्यामुळं आम्ही त्याला मुकलेलो आहोत, आम्हाला त्यामध्ये इन करा. जर इतर कारणामुळं जसं निवडणूक असेल किंवा मग अतिवृष्टीमुळं परीक्षा पुढे गेली असेल, त्यावेळेस बाकीचे ऑन टाईम जे म्हणणारी आहेत त्यांनी काही केलं का हो सर? त्यावेळेस नाही ना, त्यावेळेस परीक्षा पुढे गेलेलीच आहे की. मी असं म्हणत नाही की तुम्हाला खूप परीक्षा पुढे लांबवा, असे काही दिवस शनिवारी पण परीक्षा बऱ्याच वेळेस झालेली आहे, बरोबर ना. मग अशा कुठल्या दिवशी तुम्ही जे काय असेल तुमची प्रोसेस कमी 15 दिवसात 20 दिवसात होत असेल तर जेवढं लवकर होईल तेवढं लवकर घेतलात तरी चांगलीच आहे. पण विद्यार्थ्यांना संधी द्या. असं म्हणत नाहीत विद्यार्थी की आमचा अभ्यास झाला नाही. म्हणतायत का कोणी की अभ्यास झाला नाही परीक्षा पुढे ढकला? हो सर, असं होतंय का? असं आहे का कुठं की आमचा अभ्यास झाला नाही आणि पूर्वी आमचा परीक्षा पुढे ढकलवा? नाही, विद्यार्थी अजिबात असं म्हणणार नाहीत. ती <clears throat> ग्रामीण भागातली विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, ज्यांनी 4-4 5-5 वर्ष या क्षेत्रात घालवलेली आहेत. मी म्हणतोय की मी <clears throat> कळकळीची विनंती माननीय मुख्यमंत्री साहेबांना करतोय की त्यांनी विद्यार्थ्यांना न्याय द्यावा आणि ते पण आजच्या आज न्याय द्यावा. अजूनही मुख्यमंत्री साहेब मुंबईमध्ये पोहोचले नाहीत आणि त्यांनी पोहोचल्या पोहोचल्या हा निर्णय घ्यावा ही अशी मी अपेक्षा मुख्यमंत्री साहेबांकडून करतो. कारण मला माहिती आहे की विद्यार्थ्याची मनस्थिती राहिलेली नाही अभ्यास करण्याची. हां, काही विद्यार्थ्यांना म्हणत असेल की ऑन टाईम व्हावा, बरोबर, ऑन टाईम व्हावं, हे ऑन टाईम व्हावं मी म्हणत नाही की ऑन टाईम होऊ नये. बघा, 4 दिवस 15 दिवस 20 दिवस परीक्षा पुढे गेली तरी काही फरक पडणार नाही. का तर यांनाही न्याय मिळाला पाहिजे. नाही सर, ही पोरं खूप कमी आहेत आणि त्या कमीचा भाग आपण पण उद्या बनवू शकतो. कमी आहेत जास्त आहेत याचा विचार न करता त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हे माझं सर्वात महत्त्वाचं बोलणं आहे. आणि मित्रांनो, हे लक्षात घ्या ना, तुम्ही मला काढून दाखवा की ओपनला किती जागा आहेत, कशाच्या, STIच्या. हा, मी मान्य करतो की ह्या जागेचं प्रमाण हे अनुशेष असेल किंवा मागच्या किती जागा आहेत त्यावर डिपेंड असतंय, पण ओपनला काहीतरी जागा पाहिजे की हो. मग त्यांनी फॉर्म कुठल्या बेसवर भरावं, अभ्यास कुठल्या याच्यावर करावं, बरोबर ना. म्हणून इथेही जागा नाहीत, ASOच्या जागा नाहीत, बरोबर. मग विद्यार्थी करायचं काय?
खरं आहे ना? मग आहेत PSIच्या जागा, तर त्या PSI जागेला इथं विद्यार्थी काय झाली, वयाच्यामुळं फॅक्टरमुळं अडकली. मग इथं यांना PSIचं नाही मिळालं तर मग ते आत्तापर्यंत इतक्या दिवस तुम्ही बघताय अभ्यासिकेमध्ये एवढ्या वर्षाच्या अभ्यासिकेची फीस, राहण्याचा खर्च, मेसचा खर्च, मग एवढ्या वर्ष तो काहीतरी दुसरं काम करून काहीतरी आयुष्यात काहीतरी केलं असतं ना, त्यांनी आयुष्य घालवलं ना रे. इथं महत्त्वाचे जे काय उमेदीचा कालावधी आहे या ठिकाणी घालवला आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. याचा भाग बघा, ही जी विद्यार्थी आहेत, ही इथली जी विद्यार्थी आहेत इथं आत्ता जे म्हणतायत की बाबा जी करे ज्यांचं वय बसतंय ती विद्यार्थी इथं कधी पण येऊ शकतात, नाही येणार का हो? असे किती विद्यार्थी आहेत की बाबा जेव्हा <clears throat> वयातच होऊन गेली, बरोबर ना? म्हणून इथं कधी पण येऊ शकतात, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, हे माझी इच्छा आहे. आता याच्यामुळं बरेच असंही म्हणणारे की ऑन टाईम म्हणणारे नाराज होतील माझ्यावर, बरोबर ना? पण खरं सत्य परिस्थिती आहे, त्यावर विचार करणं गरजेचं आहे आणि खरंच न्याय मिळाला पाहिजे. आणि असं नाही की ज्यांची वय आता PSIसाठी वय आहे, सगळ्या गोष्टी आहेत, जागा आहेत, सगळंच आहेत, पण असेही विद्यार्थी आहेत की मागच्या 10-15 दिवसापासून सर इतकं दिवस मी खूप छान अभ्यास केला आहे. मला बऱ्याच जणांनी कॉल पण केला, सर म्हणले की सर तुम्ही 3-4 टेस्ट, अरे महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणीही मोफत दिलं नाही टेस्ट, आणि टेस्ट पण दिलात आणि कुठंही जिथंही काय रे नागपूरला टेस्ट तुमची झाली तर नागपूरला देखील टेस्ट मोफत, त्याची आन्सर की मोफत, त्याचं अगदी 32 पेजेचं स्पष्टीकरण मोफत दिलात सर तुम्ही, 60+ PDF 80,000 print काढून विद्यार्थ्यांना मोफत दिलात. त्यामुळं खरंच आमचा खूप छान अभ्यास झाला आहे. मी माझं मोठेपण सांगत नाही, विद्यार्थ्यांना खरंच खरे मोफत सगळ्या टेस्ट, आता त्याच्यानंतर किती जणही मोफत करतील, पण सुरुवात मी केलेली आहे मोफत देण्याची, बरोबर ना? मोफत दिलं विद्यार्थ्यांना, त्यावेळेस तो विद्यार्थी म्हणाला सर तुम्ही मोफत दिला, सगळं खूप छान अभ्यास झाला आहे, मी 4 जानेवारीसाठी इतका तयार झालोय, पण मागच्या काही दिवसामध्ये या 15 दिवसामध्ये पूर्ण वायबल झालोय सर, आणि मला अजिबात अभ्यास माझा होत नाही. माझं खरं सांगू, माझं वय बसतंय, सगळंच बसतंय सर, पण माझी आता मेंटॅलिटीच राहिली नाही. म्हणजे अशीही विद्यार्थी आहेत, मी म्हणत नाही. तर त्या विद्यार्थ्यांनी मग ज्याचा खरंच चांगला अभ्यास आहे किंवा काय असेल, तर या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचं खरंच वय बसत नाही, मी म्हणत नाही यांची काय चूक आहे हो इथं, खरं सांगा काय चूक आहे का हो सर? यांची चूक आहे का की बाबा यांनी बाबा माझं वय आता जर समजा 1 जानेवारी 2025 या तारखेला मी पात्र असेल आणि या मधल्या काळामध्ये मी का रे <clears throat> November 2000 जर मी 25 धरत असतील ते, तर मग का रे ही विद्यार्थी अपात्र ठरणारच आहेत, बरोबर ना? अपात्र ठरणार आहेत ना. मग यांचा दोष थोडाच आहे की जर टाईमला जाहिरात आली 25ची तर ती परीक्षा झाली असती, आणि त्या परीक्षेचं जाहिरात जर लवकर आली असती तर ही विद्यार्थी पात्र ठरले असते आणि ही वयवाढ मागले नसते.
आणि परीक्षा पुढे ढकलाही म्हणले नसते. म्हणून या विद्यार्थ्याला निश्चित न्याय मिळाला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. पुन्हा मी राज्य सरकारला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर GR काढावा, GRच्या बाजूने पाठिंबा द्यावा. <clears throat> नाही बाबा परीक्षा पुढं गेली, क्लासवाल्याचा काहीतरी फायदा आहे, 2-4 बॅचेस पडतील, माझा काहीतरी फायदा आहे, अजिबात नाही. मी शेवटी कधीही विद्यार्थी हित हे सर्वस्व मानलेलं आहे आणि आत्ताही विद्यार्थी हितच मानेल आणि विद्यार्थ्याच्या पुढं काही नसतंय. पोरो असा कुठलाही विचार करू नका. परीक्षा टाईमला झाली <clears throat> तर काय रे, परीक्षा टाईमला झाली तर कोणाला नको वाटणार आहे. पण आता मी एवढं सांगेल की GR काढायचा आहे तर आजच काढा, जेणेकरून काय होणार नाही की जर आता बघा असं नाही की या GRसाठी या परीक्षा वाढीसाठी जवळजवळ <clears throat> 50-60 नाही, पण आता ते <clears throat> 60 आहेत का 70 आहेत, वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी देखील मुख्यमंत्री साहेबांना काय केले, <clears throat> पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर आपण बघतोय वयवाढीसाठी विद्यार्थ्यांनी देखील मुख्यमंत्री साहेबांना भेटलेले आहेत <clears throat> आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना भेटलेले आहेत आणि त्यांनी आश्वस्त पण केलं की तुमचं GR निघेल. मग आता असं काय होतंय की हे सांगितल्यानंतर सोशल मीडियावर कुठंतरी बघितल्यानंतर ही जी तयारी करणारे 3-4 लाख लोक आहेत, हे 3-4 हजार म्हणजे मी म्हणत नाही की जे वय बसणारे सगळेच, ती सगळी व्हायबल झालेली आहेत. मग आता जर समजा उद्या कळालं, परवा कळालं, समजा 3 तारखेला कळालं की जा परीक्षा GR काढून टाकले की बाबा चला परीक्षा पुढे जाणार आहे, पोस्टपोन होणार आहे किंवा पोस्टपोन झाली असं सांगितलं, तर मग ते पोरगं काय असेल हो? समजा त्याची परीक्षा काय असेल, धाराशिवला असेल तर धाराशिवला असणार आहे, अहिल्यानगरला असेल तर अहिल्यानगरला असेल, तो काय <clears throat> वाशिमला असेल तर वाशिमला असणार. मग त्याचा किती अपदा होईल हो सर. म्हणून आणि आता खरंच पोराई लायब्ररीमध्ये कमी आणि बाहेर जास्त आहेत, हे रियालिटी आहे. पुस्तकात कमी, मोबाईलवर जास्त आहेत. <clears throat> म्हणून राज्य शासनाने GR काढून विद्यार्थ्याला न्याय द्यावा, लवकरात लवकर GR काढावं. <clears throat> आता शेवटी तुमचं मत काय ते मला माहिती नाही. काही विद्यार्थी असंही म्हणतील की सर ऑन टाईमला झालं पाहिजे. मी म्हणत नाही ऑन टाईमला होऊ नये. जर समजा निवडणुकीमुळे पुढं गेलं त्यावेळेस तुम्हाला ऑन टाईम होऊ नये वाटलं का? हो सर, प्रत्येकाला वाटलेलं आहे. त्याच्यामुळं देखील पुढं थोडंफार परीक्षा पुढं गेलीच ना. पण आता इथं तर आपल्या भाऊबंधकांचाच प्रश्न आहे ना, मग त्यामुळं थोडीफार गेली तर काय, म्हणजे मला तरी म्हणायचं की यामध्ये उद्या हे भाग कोणी होऊ शकते. इथं पण ही पण आहेत ना जी की ओपनची कॅन्डिडेट आहेत, यांना एक पण जागा नाही, इथं पण जागा आल्या पाहिजे. आपण एवढ्या वर्षापासून अभ्यास करतोय, जागा नसेल तर मग काय, मग करायचा अभ्यास कसं? नाही नाही, काही जण असंही म्हणतात की एक जागा किती लागते तुला, एक जागा लागते. तुम्हीच अभ्यास करून दाखवा एक जागेमध्ये, म्हणजे कळल. खरंय का हो? सध्याची परिस्थिती बघा, सध्याची स्पर्धा बघा, त्या एक जागेत काहीच होत नाही पोरो. आपला काय लागतो ते एक जागेमध्ये होऊन दाखवायचं. बोलणं लई सोपं आहे, तू होऊन दाखव तेव्हा तुला कळल.
कोणीही असो मित्रांनो, हे लय महत्त्वाचं आहे. जागा आल्याच पाहिजे आणि जागा आल्या तरच आपण पास होऊ शकतो. आज महाराष्ट्र लहान नाही, खूप मोठा महाराष्ट्र आहे आणि त्याला काय <clears throat> खूप मोठी व्यवस्था लागते. निश्चित PSIच्या पण <clears throat> नाही म्हणला तरी 2600-2700 जागा रिक्त आहेत, ASOच्या जागा रिक्त आहेत, STIच्या जागा रिक्त आहेत. त्या जागा आले पाहिजे, त्यात भरले पाहिजे, ओपनला जागा आल्या पाहिजे. जी विद्यार्थी, मी म्हणत नाही की कास्टला, सगळ्यालाच जागा आल्या पाहिजे, जेणेकरून सर्व समावेशक विद्यार्थ्यांना काय न्याय मिळाला पाहिजे. यासाठीच मी या ठिकाणी आलेला आहे. <clears throat> आणि GR नक्कीच यावं आणि विद्यार्थ्याला न्याय मिळावा ही माझी मनोमन अपेक्षा आहे. <clears throat> नाही नाही, खरं आहे, हे अभ्यास होत नाही हे खरं आहे. विद्यार्थ्याचा अभ्यास नक्की होत नाही. आज जर तुम्ही गेलात कुठल्याही अभ्यासिकेमध्ये जाऊन बघा, तुम्ही अभ्यासिकेमध्ये कमी, आज जरी ते अभ्यासिकेत बसलं असलं तरी पुस्तक काढून फक्त ओपन करून बघते. म्हणून आपल्या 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 लोकांसाठी परीक्षा एक महिनाभर पुढे गेली तरी काही वाईट नाही आणि तारीख काढू शकतात. तशी तारीख काढलाच मी म्हणतोय, <clears throat> मुख्यमंत्री साहेबांनी त्यासोबत सल्ला असा पण द्या वाटलंच तर, किंवा असं सांगू शकता, अशी विनंती करू शकता आयोगाला. शेवटी ती ॲटॉनॉमस बॉडी आहे, त्यांना विनंती करू शकतात, सांगू शकतात की परीक्षा तुम्ही <clears throat> काय विद्यार्थ्यांना या न्याय पण द्या आणि परीक्षा लवकर पण घ्या. खरे का हो सर? 15 दिवस 20 दिवस वेळ वाढवून देऊन मग तेवढंही करू शकतात. नाही, 10वीच्या परीक्षा आहेत, 12वीच्या परीक्षा आहेत, इलेक्शन आहेत, हे आहेत, आणि अशाही परीक्षेच्या टाईममध्ये पण एक्झाम झालेले आहेत सर, बरोबर ना? मग शनिवारी पण आपण घेऊ शकतो, कुठल्या दिवशी जे काय आहे त्या दिवशी पण घेऊ शकतात. <clears throat> आणि आता नियोजन सगळं केलेलं आहे, बरोबर. यापूर्वी पण नियोजन झालेलं आहे. असं म्हणत नाही की मी आयोगाचं <clears throat> इथं काही चुकतंय किंवा कोणाचं काही चुकतंय, पण आमचं नुकसान होतं हे आम्हाला दिसतंय. आम्ही कोणाचीही चूक दाखवण्यासाठी, म्हणजे आमची विद्यार्थी यासाठी नाहीत. आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी केवळ आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. निश्चित <clears throat> विद्यार्थ्यांच्या या गोष्टीसाठी मी सदैव पाठीशी राहील आणि आत्तापर्यंत राहिलेला आहे आणि आताही राहील. आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे का? निश्चित मिळाला पाहिजे. आणि मी पुनश्च एकदा सांगतो की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, <clears throat> Devendra Fadnavis साहेबांनी GR काढावा, आजच्या आज विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख म्हणजे विद्यार्थी जाणार नाहीत. त्यांना कळालं तर ते काय रे एक्झामसाठी जे काय आहे त्यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणी जावं लागते, त्याचा खर्च वाचेल. आज गरिबाची विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 100-200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये खूप महत्त्वाचे आहेत, त्याचा विचार करावा. GR काढायचाच आहे तुम्हाला तर तो थोडं वेळेत काढावा अशी मी अपेक्षा करेल. <clears throat> आणि या ठिकाणी थांबतो. मला म्हणायचं आहे की नक्की GR येईल, सर्वांनी एकत्र या आणि <clears throat> GR काढण्यासाठी प्रयत्न करा.
त्याशिवाय <clears throat> GR निश्चित काढतील, असं नाही की बाबा GR काढणार नाहीत, <clears throat> काढलेही पाहिजे. आणि GR नाही आला, परीक्षा ऑन टाईमला झाली तर तुमचं नुकसान होऊ नये, बघा लक्षात घ्या मित्रांनो. पण काही होऊ शकते शेवटी, बरोबर. GR नाही आला समजा तर काय करणार आहेत तुम्ही? म्हणून आलाच पाहिजे अशी माझी इच्छा आहे, पण आपण यासाठी प्रयत्न केला पाहिजे का? निश्चित केला पाहिजे. काही विद्यार्थी प्रयत्न करत असतील तर त्यांनी <clears throat> न्याय मिळेल असं नाही, म्हणून जेवढ्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न कराल तेवढा यश लवकर मिळेल असं मी तुम्हाला सांगेल. <clears throat> नाही, तुम्ही कशासाठीही बोलवा, बरोबर, <clears throat> मी येईल. विद्यार्थी हितासाठी कधी पण सदैव तयार आहे. मी नुसतं बोलतोय असं नाही, मी येतो, काही हरकत नाही, बिंदास्त येईल, काय फरक पडणार नाही. <clears throat> म्हणून तुम्ही एकत्र या, एकवटा आणि त्यासाठी नेतृत्व करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाठिंबा द्या. आणि परीक्षा आजच काय GR आला पाहिजे सर, आजच. मी म्हणतोय आपला बऱ्याच <clears throat> lecture झाला कीच लगेच GR आला तर लय बेस्ट आहे. म्हणजे आपला लेक्चर झाला की लगेच 7 वाजेपर्यंत, 7:30 8 वाजेपर्यंत GR आला पाहिजे, तो बेस्ट होईल. जेणेकरून विद्यार्थ्यांचं, मला हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणायचं आहे की GR काढायचाच आहे तर मग काय करायचं आहे, थोडं लवकर काढा, विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, जाण्या येण्याचा खर्च वाचेल, बाकी सगळ्या गोष्टी वाचतील. मेंटॅलिटी पूर्णतः बिघडलेली आहे विद्यार्थ्याची, कोणाचीही होते हो. शेवटी मानवी मेंदू आहे, मी जरी त्या ठिकाणी असेल तर काय होणार आहे, परीक्षा पुढे जाणार आहे, पुढे जाणार आहे. किती जरी काही म्हणलं नाही मी खूप हुशार आहे, मी मागच्या वेळेस राज्यात काय आलेला आहे, प्रीमध्ये पहिला आला असेल, मला स्वतःला जसा अनुभव असेल, 75 मार्क मला होते, तरी माझा मेंदू तिथं बसणारच नाही, माझा मेंदू तिथं लक्ष लावणारच नाही. म्हणून मी तुम्हाला एकच सांगेल की आता सगळ्यात महत्त्वाचं आहे यांना न्याय मिळणं आणि न्याय मिळून परीक्षा <clears throat> पुढे जाणे. आम्ही पुढे जाण्यासाठी प्रयत्न अजिबात करत नाही, खरं आहे का हो? आम्ही कायसाठी करतोय? वयवाढीसाठी. मग वयवाढीसाठी लागणारी प्रोसेस जर 4 महिन्यापासून विद्यार्थी फिरतायत तर 4 महिन्यात जर प्रोसेस केली असती तर परीक्षा पुढे जाण्याची गरज नव्हती, खरं आहे का हो सर? म्हणून महत्त्वाचं काय, परीक्षा आमचा अभ्यास झाला नाही, आम्ही परीक्षा पुढं ढकला म्हणजे आमचा खूप फायदा आहे, हा दृष्टिकोन अजिबात कुठल्याही विद्यार्थ्याचा नाही. विद्यार्थ्याचं म्हणणं एवढंच आहे की परीक्षा ऑन टाईम किंवा पुढं ढकला याच्यावर नाही, तर आम्हाला वय वाढवून द्या असंही मागणी नाही, हे लक्षात घ्या. महत्त्वाचं जी विद्यार्थी खरंच आहेत का की आमचं वय 31 आहे, त्याची गणना चुकलेली आहे, परीक्षा जाहिरात 7 महिने 8 महिने लांबलेली आहे, त्याच्यात आम्हाला बसवा.
शासनाच्या <clears throat> लांबलेल्या प्रक्रियेमुळं आम्ही त्यातून बाहेर पडलोय, आम्हाला त्यात इन करा एवढंच आमचं म्हणणं आहे. याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही. त्यासाठी तुम्ही GR काढा, कसा आहे GR सर्वसमावेशक काढा आणि त्यामुळं कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये याची काळजी घ्यावं असं मी शासनाला पुन्हा म्हणेल, राज्य शासनाला पुनश्च विनंती करेल. एक मी या ठिकाणी कुठलाही अकॅडमी चालवणारा म्हणून म्हणत नाही, मी पण एक्झाम दिलेला आहे, मीही मेन्सला होतो, मी पण अनेक एक्झाम दिलेला आहे, मीही आज विद्यार्थी म्हणूनच या ठिकाणी आलेला आहे, विद्यार्थ्यांच्या भावना घेऊनच आलेला आहे. म्हणून या विद्यार्थ्याला न्याय मिळावं ही माझी इच्छा आहे आणि मी तळमळीनं बोलतोय. मला कुठलाही यामध्ये कुठला स्वार्थ आहे किंवा विद्यार्थी आज खूप लाईव्ह यावं आणि माझं ऐकावं, विद्यार्थ्याचा सपोर्ट मिळवण्यासाठी काहीतरी माझ्या अकॅडमी वाढेल यास अजिबात अपेक्षा नाही या गोष्टीची. हे घेऊन पण मी या ठिकाणी आलेलो नाही. मला एकच इच्छा आहे की काय, या विद्यार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे. आपणही याचा भाग होतो, यांना न्याय मिळाला पाहिजे. अरे जर मेन्सला एका STIच्या काय ओपनला एक पण जागा नसेल, ESOला एकही जागा नसेल, काय करू मी? 10 वर्षापासून अभ्यास करतोय, मग गावाकडे जाऊ तर काय म्हणणार आहे? आलास का तोंडवर करून इथं म्हणणार आहेत ना. गावाकडे गेल्यानंतर काय तुम्हालाही माहिती आहे, अरे आपण खेडेगावातले आहेत, काय झालं रे रमेश, कशाला आला इकडं? आपल्याला कोणीही कुठेही बोलू देत नाही, कोणीही महत्व देत नाही, म्हणून विद्यार्थी नाउमेद होतात. मला हे सांगायचं आहे की शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांचा अंत पाहू नये. <clears throat> या ठिकाणी मी थांबतो आणि जी विद्यार्थी अभ्यास करत बसतायत ती अभ्यास करत बसा, पण <clears throat> माझी म्हणणं आहे की जर विद्यार्थ्याच्या सपोर्टसाठी तुम्ही यावं लागलं तर निश्चित या, कारण सर्वांचं एकी असल्याशिवाय तो निर्णय होणार नाही. ओके, <clears throat> या ठिकाणी मी थांबतो. <clears throat> आपल्याला <clears throat> विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे तर त्या न्यायाच्या लढाईनं आपण निश्चित त्यांच्या पाठीशी राहू. जागा आल्या पाहिजे, STIच्या पण जागा येतील जर आपण प्रयत्न केला व्यवस्थित तर, आणि ओपनच्या <clears throat> विशेष म्हणजे त्या येतील आणि आपल्याला न्याय मिळेल. ओके, धन्यवाद. काही कोणाचं म्हणणं असेल तर मला बोलू शकता सर, कोणाचे काही प्रश्न असतील तर मला सांगू शकता. <clears throat> मी दुसऱ्या कोणाचं सांगत नाही, मी येतो. खरं आहे का हो सर? कोण येईल माहीत नाही, मी येतो, मला बोलवा, निश्चित येईल. मी कोणाची गॅरंटी देत नाही, मी येतो म्हणतोय तुला बाबा, कोण असेल ते, बरोबर ना हो सर? विद्यार्थी हितासाठी मी तयार आहे आणि कोण्याही गोष्टीला मी घाबरत नाही. तुमच्या हितासाठी काय पण करायला तयार आहे. <clears throat> जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा पण असाच होतो आणि तुमच्यामुळंच आज काहीतरी आहे, खरं आहे का हो? तर तुमच्यासाठी सदैव तयार आहे. ओके, 100% सदैव तयार आहे, बोलवा, मी येतो. ओके, थांबतो या ठिकाणी. सर्वांना <clears throat> अपेक्षा करूया की आपल्या भावना, जे तुमच्या म्हणत नाही मी, माझ्या पण आपल्या भावना सरकारनं ऐकावं आणि लवकरात लवकर GR काढावं <clears throat> आणि त्यांना सद्बुद्धी यावी आणि त्यांनी ती GR काढावं, एवढीच अपेक्षा मी या करतो. आणि <clears throat> आपल्या <clears throat> माननीय जे मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीसजी, हे लवकरात लवकर GR काढतील अशी आपण अपेक्षा करू. आणि मी या ठिकाणी थांबतो मित्रांनो, तुमचा वेळ जास्त घेत नाही. तुमची अभ्यास करा म्हणून मी तुम्हाला म्हणणारही नाही, तुमची परिस्थिती, तुमची मनस्थिती ती राहिलेली नाही, पण जशी ही मनस्थिती आहे तसं तुम्ही करू शकता अभ्यास. <clears throat> आणि निश्चित जी विद्यार्थी निर्णय घेतील, जी तुमची काय कोर टीम तुमची जी काय आहे, बरोबर ना, जी लीड करते, आणि त्यांच्या पाठीशी निश्चित उभा राहा. आणि तुम्ही राहणार का सर? तुम्ही निश्चित <clears throat> राहा, तुमच्या सगळ्यांसोबत मी आहे, सदैव आहे. ओके, आत्ताच नाही, सदैव कधी पण आहे. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. <clears throat>